आपण पाहत आहात EDTV, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
शेवटी स्नेहश्री मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटी लिमिटेड पुणेच्या जालना आणि अंबड शाखेनेही दम सोडला आहे. खरं तर 27 सप्टेंबर 2024ला जालना शाखेसमोर गुंतवणूकदारांनी गर्दी केली होती आणि त्याचवेळी गुन्हा दाखल होणार होता, परंतु काही वकिलांच्या मध्यस्थीमुळे ती वेळ टळली. अंबड तालुक्यातील भायगव्हाण येथील शेतकरी लक्ष्मण ठकाजी मंडलिक, वय 60 वर्षे, यांनी 15 लाखांची फसवणूक झाल्याची तक्रार अंबड पोलीस ठाण्यात दिनांक 16 फेब्रुवारी 2025ला दिली होती. परंतु 2 महिन्यात हा तपास कुठे अडकला होता याचा पत्ताच नाही. 2 दिवसांपूर्वी हा तपास जालन्यातील आर्थिक गुन्हे शाखेकडे आला आहे. दरम्यान स्नेहश्रीचे चेअरमन शरद बाबूराव खोजे आणि सचिव काकासाहेब साहेबराव पितळे यांना अंबड पोलिसांनी अटक केली होती. त्यांना अंबड न्यायालयात हजर केले असता दिनांक 15पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. आता या गुन्ह्याचा तपास आर्थिक गुन्हा शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक इधाटे यांच्याकडे आल्यानंतर या गुन्ह्याचा पुन्हा तपास सुरू झाला आहे. दरम्यान जालना येथील ज्या कोणाची फसवणूक झाली असेल त्यांनी जालना शाखेच्या आर्थिक गुन्हे शाखेकडे संपर्क साधावा असे आवाहनही त्यांनी केले आहे. या संदर्भातील सविस्तर बातमी वाचा www.edtvjalna.comवर. ही आहेत दिनांक 27 सप्टेंबर 2024ला जालना शाखेसमोरील काही क्षणचित्रे. दिलीप पोहनेरकर, EDTV news, Jalna.